Ratnagiri जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसामध्ये एकूण चार प्रकरणामध्ये सोशल मीडिया संदर्भातला जो आक्षेपार्ह पोस्टचा प्रकार आहे त्याच्याबद्दल गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यातील आरोपींना अटक करून त्यांच्यावरती कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. या संदर्भात आम्ही जेव्हा सर्व प्रकरणांचा अभ्यास घेतला तेव्हा असं लक्षात आलं की व्हॉट्सॲपच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारच्या पोस्ट प्रसारित केल्या जातात. तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे जे ग्रुप्स आहेत त्या ग्रुपच्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या ॲडमिनला एक नोटीस देणं जरुरीच वाटलं, म्हणून आम्ही भारतीय दंड प्रक्रिया संहितेचे कलम एकशे एकोणपन्नास अन्वये सर्वांना नोटीस देण्याचं निश्चित केलं. ह्या नोटीसमध्ये सी आर पी सीच्या कलम एकोणचाळीस अन्वये प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, जिथं कुठेही दखलपात्र गुन्हा होत असेल, कॉग्निजेबल गुन्हा होत असेल, तो पोलिसांना किंवा संबंधित न्याय यंत्रणेला कळवणं बंधनकारक आहे. त्यामुळे व्हॉट्सॲप ॲडमिनची जबाबदारी बनते की जर कोणी आक्षेपार्ह पोस्ट त्याच्या ग्रुपमध्ये टाकली ती तात्काळ पोलिसांना कळवली पाहिजे. त्या संदर्भातले नंबर, त्या संदर्भातला व्हॉट्सॲपचा नंबरसुद्धा आम्ही त्या नोटीसमध्ये सर्वांना दिलेला आहे. ते नोटीस सर्व व्हॉट्सॲप ग्रुप ॲडमिनला आम्ही यापूर्वीच प्रसारित केलेल्या आहेत. तुम्हाला या व्हिडिओद्वारे सर्वांना विनंती करायची आहे, अशा प्रकारच्या पोस्ट टाकून समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या लोकांवरती वेळीच प्रतिबंध करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं, प्रशासनाला सहकार्य करावं आणि पोलिसांना ही माहिती देऊन अशा लोकांच्यावरती कडक अशा प्रकारची कायदेशीर कारवाई करण्यासाठी पोलिसांना मदत करावी. धन्यवाद.
my Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.